Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
निफाड तालुक्यात मातंग समाजातून पहिल्या वकिलाचा गौरव, जल्लोषात भव्य मिरवणूक. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथील मातंग समाजातील सुपुत्र श्याम भास्करराव शिरसाट यांनी LLB परीक्षा उत्तीर्ण करून वकील बनण्याचा मान मिळवला आहे. हा क्षण संपूर्ण समाजासाठी अभिमानाचा असून मातंग समाजाच्या इतिहासातील एक मैलाचा दगड मानला जात आहे. या ऐतिहासिक यशानिमित्ताने डीजे लावून उंबरखेड चौफुली येथून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. समाज बांधवांनी फुलांचे उधळण, गुलालाचे उधळण, फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत केले. महिलांची आणि तरुणांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी योगेश गांगुर्डे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की हा फक्त वकील नाही, तर फुले, शाहू, आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांचा जिवंत संदेश आहे. आता फक्त एक वकील नव्हे, तर IPS, IAS, doctor, engineer, न्यायाधीश, अधिकारी, उद्योजक अशी यशस्वी पिढी घडवण्याचा निर्धार करूयात. या यशस्वी क्षणी समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. मंगेश शिरसाट, रमेश नेटारे, सदाभाऊ सोळसे, नानाभाऊ जाधव, अशोकराव गांगुर्डे, योगेश गांगुर्डे, पप्पू गांगुर्डे, समाधान अहिरे, शरद जाधव, संदीप जाधव, दीपक शिरसाट, भाऊसाहेब सोळसे, दीपक मोरे, केदू वाकळे, सुनील साळवे, किशोर साळवे, मार्कस भालेराव, समाधान साळवे, बंटी कांबळे, सुजल गांगुर्डे, संकेत जगताप, केदू शिरसाट, भाऊसाहेब खैरनार, सुमनबाई जाधव, हिराबाई जमधडे, सखुबाई शिरसाट, संगीता गांगुर्डे, टोनी गांगुर्डे, रुक्मिणी शिरसाट, पूनम जाधव, सणाबाई अहिरे, स्वाती जाधव, रुपाली शिरसाट, छाया शिरसाट आदीसह समाज बांधव उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media, Surekha Gangurde, Deola प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.